श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्ताचे मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयाचे महत्त्व काय आहे, अक्षय तृतीया दिवशी करावयाचा प्रभावी उपाय आजच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरात धनधान्याची वाढ होईलच, तसेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी देखील स्थिर राहण्यास मदत होईल. चला तर मग आजच्या भागाला सुरुवात करूया. अक्षय तृतीया म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक महत्त्वाचा मानला जाणारा मुहूर्त होय. या दिवशी विवाह, गृहप्रवेश, सोने खरेदी, वाहन खरेदी या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा दिवस अक्षय तृतीयाचा मानला जातो. यंदाची अक्षय तृतीयाचा शुभ मुहूर्त हा शुक्रवारी 10 मे रोजी पहाटे 4:17 सुरू होणार आहे. ही तिथी शनिवारी 11 मे रोजी मध्यरात्री 2:50 आहे. म्हणजेच उदयतिथीनुसार अक्षय तृतीया ही 10 मे शुक्रवारी रोजी आहे. या दिवशी लक्ष्मीनारायणाचा पूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी रवियोग देखील आहे. रवियोग जुळून आलेला आहे. मग या दिवशी पूर्ण दिवसभर शुभ मुहूर्त असते असेही मानले जाते. या दिवसाचे धार्मिक महत्त्व म्हणजे भगवान परशुरामाचे श्री हरिविष्णूच्या अवताराचा जन्म झाल्याचा उल्लेखही आहे. याच दिवशी महर्षी वेदव्यास यांनी महाभारत लिहायला सुरुवात केली होती असेही सांगितले जाते. या दिवशी केलेले दान, पुण्यकर्म, भगवंताची सेवा, उपासना ही अक्षय पुण्यप्राप्ती करून देते. अक्षय अर्थात कधी क्षय न होणारे. या दिवशी केलेली साधना, दान, सत्कर्म, दुष्कर्म अक्षय होऊन सदा सर्वदा फळ प्रदान करतात. म्हणून या दिवशी चुकून देखील अशुभ कर्म करणे टाळावे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहावा यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. आज मी तुम्हाला धनदायक उपायाबद्दल माहिती सांगणार आहे. हे उपाय तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी श्रद्धापूर्वक करायचे आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या देवघरात एकाक्षी नारळ लाल रंगाच्या कापडात बांधून स्थापित करायचे आहे. व्यापारी लोक एकाक्षी नारळ आपल्या तिजोरीत ठेवले तरी चालते. अक्षय तृतीयेला चांदीच्या डब्यात मध आणि नागकेशर भरून तिजोरीत ठेवावे. अक्षय तृतीयेला 11 गोमती चक्र लाल कापडात गुंडाळून धन ठेवत असलेल्या जागेवर ठेवावे.
पुढील उपाय, या दिवशी लक्ष्मी घटक कवड्या पिवळ्या कापडात गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवाव्या. अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीसह विष्णूचीही पूजा करावी. या दिवशी भगवान विष्णूला पिवळ्या रंगाचे फूल अर्पण करावे आणि पिवळे वस्त्र धारण करून तुपाचे 9 दिवे लावून भगवान विष्णूची पूजा अर्चना करावी. पुढील उपाय, आहारात सातूचे सेवन करावे. मंदिरात पूजेचे साहित्य म्हणजेच घंटा, अगरबत्ती, थाळी इत्यादी वस्तू आवर्जून दान करावे. हे देखील खूप चांगले मानले जाते. आजाराने त्रस्त असणाऱ्यांनी या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण अवश्य करावे. देवघरात पूर्ण दिवस तुपाचा अखंड दीप लावावे. दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून प्रभू विष्णूंना अभिषेक करावे आणि सोबतच दूध दही देखील अर्पण करावे. पुढील उपाय, देवी लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी दाखवावे. देवी लक्ष्मीचे श्रीयंत्र घरी या दिवशी आणावे. ज्यांच्या घरी अगोदरपासून असेल तरी चालेल, ज्यांच्या घरी नाही त्यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीचे श्रीयंत्र आवर्जून घरी आणावे व त्याची पूजा अर्चना करावी. चांदीचा हत्ती आणून त्यावर केशर अर्पित करावे. तर स्वामी भक्त हो, यामधील कोणताही एक उपाय तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करा आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची वाढ तर होईलच, शिवाय माता लक्ष्मी देखील स्थिर राहण्यास मदत होईल. तर स्वामी भक्त हो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला खूप आवडला असेल अशी मी आशा व्यक्त करून हा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझा धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.